फॅमिली Planning Association of India Solapur शाखेच्या भवानी पेठ येथील मुख्य कार्यालयात 79व्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन ऑफ इंडियाचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी फॅमिली प्लॅनिंग सोलापूर शाखेचे चेअरपर्सन प्राध्यापक डॉक्टर NB तेली, मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, माजी अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नभा काकडे, माजी उपाध्यक्ष रमणलाल सोनेविंडे, सदस्य श्रीकांत साकरले, शाखाधिकारी सुगतरत्न गायकवाड, कार्यक्रम अधिकारी वीरेंद्र परदेशी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कविता चंडक, अकाउंट्स ऑफिसर व्यंकटेश मच्छा आदींसह कर्मचारी, वालचंद कला व विज्ञान महाविद्यालय समाजकार्य विभागाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वालचंद समाजकार्य विभागाची विद्यार्थिनी वैभवी गोटे हिने देशभक्तीपर गीत सादर केले, तर अलिशबा सोहेल मुजावर या लहान मुलीने देशभक्तीपर भाषण केले. या प्रसंगी बोलताना प्राध्यापक डॉक्टर देशमुख म्हणाले, भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. विविधता हीच त्याची विशेषता आहे. अशी विविधता जगातील कोणत्याही देशात आढळत नाही. बहुसंस्कृतता हेच भारताचे वैशिष्ट्य आहे. या देशात अनेक धर्म, अनेक पंथ, अनेक भाषा, बोलीभाषा, वंश, अनेक चालीरीती, जाती, उपजाती एकत्रित नांदत आहेत. विविधता हीच या देशाची शक्ती आहे. भारताच्या सांस्कृतिक परंपरेमध्ये सहिष्णुता आणि समावेशकता या दोन मूल्यांना अक्षय स्थान प्राप्त व्हावे. भारतीय लोकशाही ही बहुपक्षीय लोकशाही आहे. या लोकशाहीचे सक्षमीकरण करणे हे सर्वांचे उद्दिष्ट असले पाहिजे. या लोकशाहीसमोर आज अनेक आव्हाने उभी आहेत. लोकशाहीची मूल्ये लोकमानसात खोलवर रुजली पाहिजेत. स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता आणि सामाजिक न्याय व मूल्यांचे संवर्धन करणे ही सर्वांची जबाबदारी आहे. देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नसून यासाठी मोठा संघर्ष करावा लागला आहे. मिळालेले स्वातंत्र्य चिरकाल टिकण्यासाठी जबाबदारी युवा पिढीची असून जात, धर्म, पंथ यांच्या अगोदर देशाला प्राधान्य असले पाहिजे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यंकटेश कंची यांनी केले, तर आभार सुगत रत्न गायकवाड यांनी मानले.